नमस्कार, आपण पाहता अन्नदाता शेतकरी मित्र हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, राजकीय वारे आता वाहू लागलेले आहे आणि येत्या मार्च आणि एप्रिलमध्ये लोकसभेची निवडणूक होणार आहे. याच्याच तयारी सध्या सर्व राजकीय पक्षाकडून होऊन राहिलेली आहे. लोकसभा निवडणूकसाठी भाजपची एकशे पंच्याण्णव उमेदवाराची पहिली यादी जाहीर देखील झालेली आहे. यामध्ये सोळा राज्यातील एकशे पंच्याण्णव उमेदवार घोषित. पहिल्या यादीत महाराष्ट्र नाही, अठ्ठावीस महिलांना संधी आणि पंतप्रधान मोदी, गृहमंत्री शहा उमेदवार असणार आहे. याची सविस्तर सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या लोकस लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून एकशे पंच्याण्णव उमेदवाराची पहिली यादी नुकतीच जाहीर करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीतून निवडणूक लढणार आहे. भाजपचे सरचिटणीस विनोद तावडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये उमेदवाराच्या नावाची जी यादी आहे यांची घोषणा केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याआधीच देशभरातील सोळा राज्यातील एकशे पंच्याण्णव उमेदवारांची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी पत्रकार परिषदेत भाजपच्या उमेदवाराची पहिली यादी वाचून देखील दाखवलेली आहे. यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसीमधून लोकसभा निवडणूक लढणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. तसेच गृहमंत्री अमित शहा देखील गुजरातमधील गांधीनगर इथून दुसऱ्यांदा निवडणूक लढणार आहेत. पहिल्या यादीत भाजपने चौतीस केंद्रीय मंत्र्यांना उमेदवारी दिली आहे, तर महाराष्ट्रामधून एकाही जागेवर उमेदवार जाहीर करण्यात आले नाही. यामुळे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे नाव देखील आजच्या यादीत आपल्याला पाहायला मिळत नाही. तसेच मथुरामधून हेमा मालिनी, विदिशामधून माजी मुख्यमंत्री शिवराज शिवराजसिंह चौहान, गांधीनगर अमित शहा, गुना ज्योतिरादित्य सिंधिया, तर नवी दिल्लीमधून बासुरी स्वराज, गोवामधून श्रीपाद नाईक, जोधपूरमधून कृपाश कृपाशंकर सिंग, लखनौमधून केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, अमेठीमधून स्मृती इराणी, सागरलता वानखेडे, दिल्लीमधून प्रवीण खंडेलवाल, मनोज तिवारी, पश्चिम दिल्लीमधून कमलजीत सेहर सेहरावत, दक्षिण दिल्ली रामसिंह बिधुडी यांच्यासह सोळा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशातील नावे आज जाहीर करण्यात आली आहेत. यात भाजपच्या पहिल्या यादीत चौतीस केंद्रीय मंत्र्यांसह अठ्ठावीस महिलांना स्थान देखील देण्यात आले आहे. यावेळी तावडे यांनी भाजप सलग तिसऱ्यांदा विक्रमी मताधिक्याने विजयी होईल असा विश्वास देखील व्यक्त केला आहे. अठ्ठावीस मातृशक्ती महिला, पन्नासपेक्षा कमी वयाचे सत्तेचाळीस युवा उमेदवार, अनुसूचित जाती सत्तावीस, अनुसूचित जनजाती अठरा, ओबीसी सत्तावन्न अशा विविध वर्ग, समाज आणि जातींना या यादीत प्रतिनिधित्व देण्यात आले आहे, असे विनोद तावडे यांनी नुकतेच घोषणा करताना सांगितले आहे. उत्तर प्रदेशमधील एक्कावन्न, पश्चिम बंगालमधील वीस, मध्य प्रदेशमधील चोवीस, गुजरात आणि राजस्थानमधील प्रत्येकी पंधरा, केरळमधील बारा, तेलंगणामधील नऊ, आसाममधील अकरा, झारखंड आणि छत्तीसगडमधील प्रत्येकी अकरा उम जागावर उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहे. दिल्लीमधून पाच, जम्मू काश्मीरमधून दोन, उत्तराखंडमधून तीन, अरुणाचल प्रदेशमधून दोन आणि गोवा, त्रिपुरा, अं अंदमान आणि निकोबार तसेच दमन आणि दीपमधून प्रत्येकी एका उमेदवाराचा समावेश करण्यात आलेला आहे. तसेच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजप केंद्रीय निवडणुकी समितीचा पुन्हा एकदा पाच ते सात मार्च या कालावधीत सलग तीन दिवस बैठका होऊन आणखी काही उमेदवाराची यादी जाहीर करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, यासंबंधी आपल्याला काय वाटते यासंबंधी क आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता आणि पाहत राहा Annadata Shetkari News, आवाज कष्टकऱ्याचा हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.